नमस्कार, आपण बघत आहात bhiwapur Times, सर्वसामान्यांचा साथीदार. श्रद्धेय राजीव दीक्षित विचार मंच व दैनिक महासागरच्या वतीने पाचवा सन्मान सोहळ्याचे आयोजन दिनांक दोन नोव्हेंबरला तीर्थक्षेत्र श्री भीमादेवी देवस्थान परिसरात करण्यात आले होते. यात विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या bhiwapur, कुही तसेच उमरेड तालुक्यातील साठ जणांचा सत्कार मान्यवरांच्या उपस्थितीत थाटात पार पडला. आयोजित कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शहर काँग्रेस कमिटीचे शहराध्यक्ष दिलीप गुप्ता होते. अतिथी म्हणून भाजपा जिल्हामंत्री आनंद गुप्ता, ॲडव्होकेट प्रकाश नागोशे, शिवसेना संदीप निंबार्ते, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष तालुकाध्यक्ष सुधीर मोहोड, भाजपा शहराध्यक्ष अनिल समर्थ, bhiwapur पत्रकार संघाचे अध्यक्ष शरद मिरे, किरण मिडब्रेन अकॅडमी संचालक किरण काकडे, माजी नगरसेवक निशा जांभुडे उपस्थित होते. प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून श्रद्धेय राजीव दीक्षित यांच्या प्रतिमेला माल्यार्पण करण्यात आले. यावेळी कुमारी सोनाक्षी रवींद्र शेंडे यांनी सर्वांग सुंदर स्वागत नृत्य सादर केले. प्रास्ताविकात राजीव दीक्षित विचार मंच अध्यक्ष राजेश जांभुडे यांनी जीवन निरोगी राहण्याचे सूत्रांचा प्रचार संस्थेमार्फत करण्यात येत असल्याचे सांगितले. यावेळी मनोज कटनकर व श्रीमती राजेश्री रामटेके, पत्रकार, अग्निवीर, प्रगतशील शेतकरी, सरपंच व ग्रामसेवक, राजकीय पुढारी व उमेद महिला बचत गटाच्या महिलांचा सन्मानचिन्ह व प्रशस्तीपत्र देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी संदेशे आते हैं, तेरी मिट्टी में मिल जावा, गुल बनके मैं खिल जावा, दिल दिया है जान भी देंगे यासारखे देशभक्तीपर गीते सादर करीत ऑर्केस्ट्रा गायक राहुल निपाणे यांनी सादर केलं. तसेच या कार्यक्रमात किरण मिडब्रेन नागपूर संचालिका किरण पवन काकडे यांनी लहान चार मुलांच्या डोळ्यावर पट्टी बांधून त्याचा डेमो प्रात्यक्षिक सादर करून उपस्थितांचे लक्ष वेधून घेतले. कार्यक्रमाचे बहारदार संचालन विजय लांजेवार व दिनेश गोडघाटे यांनी केले. उपस्थितांचे आभार विनोद कुमार डांगरे यांनी मानले. तालुक्यातील महत्त्वाच्या अपडेटसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.